श्रवणदोष तीव्र स्वरूपाचा असला तर बरेच वेळा श्रवणयंत्रांनी म्हणावा तेवढा फायदा होत नाही, म्हणजेच ऐकण्याची प्रक्रिया योग्य प्रकारे होऊ शकत नाही. अशा मुलांच्या बाबतीत एक ॲडव्हान्स तंत्रज्ञान कॉक्लिअर इम्प्लांट विकसित झालं आहे आणि हे इम्प्लांट किंवा हे साधन शस्त्रक्रियेच्या साहाय्याने अंतर्कर्णात बसवलं जातं, त्यामुळे ऐकण्याची प्रक्रिया सुधारायला मदत होते. हे तंत्रज्ञान गेल्या 40 वर्षात विकसित झालं आहे आणि त्याला मिळणारं यशही खूप मोठं आहे. अगदी लहान वयात 1 वर्ष वयापासूनच्या कोणत्याही वयाला हे ऑपरेशन करता येतं. मुलांना तीव्र स्वरूपाचा श्रवणदोष असेल तर त्यावेळेला श्रवणयंत्राचा फायदा हा खूप मर्यादित स्वरूपात होतो आणि त्यामुळे आवाजाची प्रक्रिया किंवा आवाज ओळखणं हे घडू शकत नाही. अशा मुलांच्या करता कॉक्लिअर इम्प्लांट हे अत्याधुनिक तंत्रज्ञान विकसित झालेलं आहे. हे एक साधन आहे, हे ऑपरेशनच्या साहाय्याने अंतर्कर्णात बसवलं जातं आणि त्यामुळे ऐकण्याची प्रक्रिया सुलभ व्हायला मदत होते. कॉक्लिअर इम्प्लांट ही सर्जरी 1 वर्ष वयापासून कोणत्याही वयोगटाला करता येते. कॉक्लिअर इम्प्लांट हे कर्णबधिरांना एक वरदानच आहे.